प्रसूती दरम्यान महिलेच्या पोटात कापडी तुकडा राहिला. वाशिमच्या खासगी रुग्णालयातली ही धक्कादायक घटना आहे. डॉक्टरांचा हलगर्जीपणा समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टरांनी या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका खासगी रुग्णालयात एका महिलेची शस्त्रक्रिया करून पोटात कापडाचा तुकडा काढण्यात आला. वाशिम जिल्ह्यातील रिसोड इथं एका खासगी रुग्णालयात प्रसूती दरम्यान हा कपडाचा तुकडा राहिल्याची तक्रार नातेवाईकांनी केली. सुरेक्षा गणेश काबरा असं या महिला रुग्णाचं नाव आहे. त्यामुळे धक्कादायक घटना ही वाशिममधून सध्या समोर येते. महिलेच्या पोटात कापडी तुकडा राहिला आणि त्यामुळे या घटनेमुळे आता सर्वत्र चर्चा रंगली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, प्रसूती दरम्यान या महिलेच्या पोटात कापडी तुकडा राहिला, या डॉक्टरांवरती काही कारवाई करण्यात आली आहे का?
हा नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये या महिलेवरती शस्त्रक्रिया जी आहे ती करण्यात आलेली आहे. ही महिला जी आहे ती वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथील आहे. तिची एका खाजगी रुग्णालय जे आहे तिच्यावर तिची प्रसूती झाली होती. मात्र जे सिझेरियन करतं त्यानंतर जे कापड वापरलं जातं ते कापड जे आहे ते महिलेच्या पोटामध्ये राहिलं होतं. तेव्हापासून महिलेच्या पोटामध्ये सातत्याने दुखत असल्यामुळे त्या ठिकाणी महिलेने प्राथमिक उपचार घेतले, परंतु आजार असल्याचं त्या महिलेचं सांगण्यात आलं. मात्र ती महिला छत्रपती संभाजीनगरच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी आली असता त्या महिलेच्या पोटामध्ये कापडाचं असल्याचं निदर्शनात आलं.
निश्चित
त्यानंतर त्या महिलेवरती आता शस्त्रक्रिया जी आहे ती करण्यात आलेली आहे. तब्बल 3 तास जे आहे ते हे ऑपरेशन चाललं होतं आणि त्यानंतर संपूर्ण इन कॅमेरा जे आहे ती शस्त्रक्रिया जी आहे त्या महिलेवरती करण्यात आलेली आहे. सध्या जे डॉक्टर आहेत, ज्या डॉक्टरांनी ही महिलेची सिझेरियन केलं होतं त्या महिलेवरती गुन्हा दाखल, डॉक्टरांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी आता संबंधित महिलेच्या.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या डॉक्टरांवरती काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.